होतो होतो एक मिनिट. ते हे पाठी आहे, पाठी आहे योगेश, पाठी आहे, तू जाऊन दे, पाठी आहे. ये पाठी. योगेश, योगेश पाठी. हे मागे आहे ना योगेश, एवढी जागा आहे खाली.
आता त्याच्यामध्ये जबाबदार आहेत जे गुन्हेगार, त्यांना फास्ट ट्रॅक लावून त्यांना लवकर फासावर लटकवू आणि त्याच्यासाठी जे जे काय करायचं ते सगळं करू. जसा परिवार होता, तो देखील सगळ्यांसाठी काम करत होता. त्यामुळे त्याच्यामध्ये कोणीही चुकणार नाही, त्याच्यावर कठोर कारवाई होईल. फास्ट ट्रॅक लावू, स्पेशल PP देऊ आणि त्याला फासावर लटकवून त्याला मोकासारखी कारवाई त्या सगळ्यांवर करायला सांगू. तेव्हा मी यांच्या संपर्कात आणि परिवाराच्या संपर्कात राहीन. तुम्ही सगळ्यांनी आता या परिवाराच्या मागं उभं राहायचं आपली जबाबदारी आहे सगळ्यांची. शेवटी अशा प्रकारचं म्हणजे लोकांनी ज्यांना विजयी केलं आणि हे तुम्हाला असं सुडाचं राजकारण हे पहिल्यांदा झालंय ना इकडे, हे परत होता कामा नये अशी वृत्ती ही जी आहे ती ठेचून काढली पाहिजे आणि पुन्हा असं होऊ नये याची काळजी आम्ही घेऊ.
हो हो.
जसं आपल्या ठाण्यामध्ये आनंद दिघे साहेब होते, तसंच आमच्या मागे आमचे आप्पा होते. त्यामुळे जो काय न्याय द्यायचा आहे ना, तो चांगला ठीक.
नाही, बरोबर आहे.
सर बोलू? तर मी पूर्ण आप्पाच्या जनतेच्या वतीने तुमच्यासोबत बोलते. आमच्या थोड्याफार मागण्या आहेत, या आप्पांच्या कार्याच्या आधी सगळ्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजेत. पहिली मागणी, हिरे साहेब आणि दुर्गेश देवकर यांना टर्मिनेशन लेटर सकट आम्हाला टर्मिनेशन लेटर हवंय, ते आम्हाला बघायचंय. दुसरी गोष्ट, ही 4-5 ज्यांची त्यांची जी घरं आहेत त्यांच्यासोबत असणारी ती घरं आम्हाला गावात नकोयत. तिसरी गोष्ट, त्यांना फाशी द्या आणि फाशी देताना लाईव्ह दाखवा. तसं पॉसिबल नसेल त्यांना आमच्या ह्या चौकात महाराजांच्या स्मारकासमोर, आप्पाच्या घरासमोर फाशी द्या.
ठीक आहे, तुमच्या भावना मी समजतोय,
आणि आम्हाला सर ही केस जेवढ्यात जेवढं लवकरात लवकर सॉल्व्ह करता येईल तेवढ्यात लवकर द्या.
ती आपण फास्ट ट्रॅकवर घेऊ.
आणि गव्हर्नमेंटचे वकील जे साळवी सर वगैरे आहेत ते थोडेसे हे करा.
हो हो हो, करू आपण. त्याच्यात तुमच्या सगळ्यांच्या मागे आहे मी.
सर आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे, खूप जेवढं लवकर करता येईल ना तेवढं लवकर करा.
हा, हो हो, म्हणून मी आलोय ना इकडे.
आम्ही तुमच्यावर खूप डिपेंड आहेत आता.
हा ठीक आहे, काळजी करू नका, मी बघतो काय करायचं. माझं पूर्ण लक्ष आहे या केसवर.
वैभव बाहेर बाहेर.
तर मंगेश काळोखे यांच्या मारेकऱ्याला सोडणार नाही, योग्य ती कारवाई केली जाईल. ही जी केस आहे ती फास्टट्रॅकवरती घेऊन सोडवली जाईल, तिचा निकाल लावला जाईल अशा पद्धतीचं आश्वासन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कुटुंबियांना आणि इथल्या गावकऱ्यांना देखील दिलेलं आहे. आरोपींना तात्काळ शिक्षा व्हावी, फाशीची शिक्षा व्हावी आणि त्या सगळ्यांवरती मकोकाच्या अंतर्गत गुन्हा देखील दाखल व्हावा अशी मागणी इथल्या गावकऱ्यांनी केलेली आहे. काल आपल्या मुलाला शाळेमध्ये सोडून घरी परतत असताना मंगेश काळोखे यांच्यावरती गाडीमधून आलेल्या काही जणांनी जीवघेणा हल्ला केला आणि याच जीवघेणा हल्ल्यामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला होता. त्यांची हत्या घडवून आणण्यात आली. यानंतर आज उपमुख्यमंत्र्यांनी त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं आहे. पुढच्या काही